नमस्कार, मी Suvarna Kattimani, the news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे आणि किसन सारडा यांना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकोणीसशे एकतीस मध्ये स्वातंत्र्याची लढाई इंग्रजांविरुद्ध लढताना बारा जानेवारी या दिवशी फाशी देण्यात आली. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी आणि हुतात्मा दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीमध्ये पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सुशीलकुमार शिंदे यावेळी म्हणाले की बारा जानेवारी आजच्याच दिवशी येरवडा जेलमध्ये सोलापूरच्या चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आली होती. यानिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सोलापूरच्या चार हुतात्म्यांसह हजारो वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे, कुटुंबाचा त्याग केलाय आणि गुलामगिरीच्या बेड्यातून देशाला मुक्त करण्यासाठी कठोर संघर्ष केला. स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिलं म्हणून आज आपण स्वतंत्र भारतात स्वाभिमानाने जगतोय. स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानाचं महत्त्व जाणून आपण त्यांचं स्वप्न साकार करणं ही आपली जबाबदारी असल्याचं ते म्हणाले.
आज बारा जानेवारी तुमच्या चारही हुतात्म्यांची आज आठवण म्हणून आम्ही सगळे इथं काँग्रेसवाले इथं आलो आणि चेतन नरोटेनी हे सगळं अरेंज केलेलं होतं. आज बारा जानेवारी पहाटे पाच वाजता त्या चार हुतात्म्यांना येरवडा जेलमध्ये फाशी झाली. देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हुतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत. त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही या देशामध्ये राज्य करतो आहोत. इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळं झालेलं आहे. आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण.
यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. हे चार हुतात्मे वेगवेगळ्या धर्मांचे होते. जात पात धर्म न पाहता त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला, आपल्या प्राणाचं बलिदान दिलंय. हे स्वातंत्र्य सैनिक ज्याप्रमाणे लढले त्याप्रमाणे आता लढाईची वेळ आली आहे, तेव्हाच देश पुढे जाईल असंही त्या म्हणाल्या.
या ठिकाणी आपण चार हुतात्मा दिन आहे बारा जानेवारी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केली आहे. चार हुतात्म्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलं. त्यांनी कधी धर्म, जात पात बघितला नाही, पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं. त्यांना आज आपण वंदन करत आहोत. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे. पूर्ण देशात, पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान आमच्या सोलापुरात राहणाऱ्या ह्या चार वीर पुरुषांनी केलं त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. आज योगायोग असा की आज उद्या अक्षता सोहळा पण आहे, काठी यात्रा आहे आणि पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला दिला. आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण त्यांची आठवण आज येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे, कारण का ते हे वेग हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी ते ह्या जमिनीसाठी लढले. आणि आज खरं तर आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं काय करत आहोत. हे देश आज ज्या पद्धतीत स्वातंत्र्य सैनिक लढले या देशासाठी त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे आणि जेव्हा ही लढाई असते ही देशासाठी असते तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही, तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं. आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतोय की नेमकं आपण पुढे जातोय का मागे जातोय.
या अभिवादन कार्यक्रमास माजी आमदार विश्वनाथ चाकोते, प्रदेश चिटणीस संजय हेमगड्डी, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, प्रवक्ते नागनाथ कदम, भीमाशंकर टेकाळे, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, अशोक कलशेट्टी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.